गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आले आहे मी नाईट शिफ्टवरनं आणि आता फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता फर्स्ट तर चहा बनवत आहे. आता चहा बनवते आणि त्यानंतर अंशूचा डब्बा बनवायचा आहे मला माझ्या मुलाचा. तर त्यासाठी मी आज घेऊन आले आहे पालक. पालक पराठे बनवणार आहे त्याला डब्याला. तर चला फटाफट चहा बनवते आणि त्यानंतर बनवते पालक पराठे.
चहा शंकरपाळी खायला या.
पालक शिजायला घातली मी इथं आणि इथं मी डोश्याचं पण काढून घेत आहे. रात्री भिजत घातलेले तांदूळ आणि डाळ ते आता मी काढून घेते, म्हणजे कसं उद्याची पण सोय होईल. आणि हे मला असं आलटून पलटून कॅमेऱ्याने काढायला येत नाही व्हिडिओ, तरी पण मी ट्राय करते.
बनवत आहे पालक पराठे.
तर हे बघा असे लाटलेत आणि इथं शेकायचं चालू आहे पालक पराठे अंशूच्या डब्यासाठी. किती हिरवेगार दिसतंय.
नाश्ता केलेला आहे आता आणि कामं फटाफट सगळे आवरले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night. चला झोपते आता.